अरे सदा चालला युट्यूब वर येतो ना बे, इकडे ये रे.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ दोन महिन्यानंतर आपण आलो आहे पुसद बैल बाजारमध्ये. आणि या ठिकाणी कालच आपल्या इकडे पोळा झालेला आहे आणि आज रविवारचा हा बैल बाजार. तर बाजारमध्ये जवळजवळ सात बैलजोडे आपल्याला पाहायला भेटत आहे. सोबतच म्हशीचा बाजारसुद्धा आहे इथं. म्हशीच्या बाजारमध्ये पण चांगली तेजी आहे, खूप म्हशी आहे बाजारमध्ये. तर समोरची जोडी आपण पाहिली आता लाल जोडी, हिला म्हणजे पन्नास हजारापर्यंत मागणी होत आहे. तर अशा प्रकारच्या किमती आहे सध्या बाजारमध्ये. आणि हे जोडी बघा, आता या जोडीबद्दल पाहू आपण काय किमती सांगता येते. सुंदर बैल आहे, उच्च पुऱ्या मापाचे बैल आहे. चार दात आहे का?
नाही, हे सहा दात आहे.
सहा दात आहे का? हे चार दात.
ते चार दात.
जोडीची किंमत मग
या एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. नाही काम कामागिमाची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण कामाची.
मारते गिरते.
नाही, मारत नाही.
बरं, नंबर सांगून दे एकदा.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव सदतीस झिरो चार.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव सदतीस झिरो चार. ठीक आहे, सर्व कामाची गॅरंटी आणि मारणार नाही का? दादा बैल का गे? हां, जाम बाजार का? कामागिमाला कसे आहे मग? कामाला चांगले आहे, काही मारते गिरते? मग काय किंमत सांगायची जोडीची? पंच्याण्णव हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, नंबर सांगा आपला. एक्क्याण्णव तीस पंचावन्न साठ एकोणसाठ साठ. बरं दादा, ठीक आहे, धन्यवाद. हा बैल बघा. तर अशा प्रकारचे बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहे, धामण्या आणि पांढऱ्या रंगामध्ये. पंच्याण्णव हजार रुपये एवढी किंमत सांगितली दादांना, पण व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊ शकते. शेती कामासाठी दादांना पूर्ण गॅरंटी दिलेली आहे, पण बैल पण असे वाटते का बैल एकदम कामाचे आहे, चांगले बैल आहे दोन्ही बी. तर ह्या होत्या आजच्या बाजारमधल्या जोड्या. आणखी एक दोन जोड्या आहे आणि हा म्हशीचा बाजार.
सदा गिरा था क्या इकडे चक्कर में बता ना उसका कटा गिटार. ये क्या है इधर यूट्यूब पे चल.
अरे बा, आमच्या म्हशीचं घेत जा जरा.
हो ना दादा.
तो बरं.
हो ना, त्या पाटलाच्याच म्हशीत घ्यायला पुरा आहे म्हणून
कस कसं काय म्हशी?
म्हैसाही दुसरी
दुसऱ्याच आहे का? दुधाला काय?
दुधाला आहे बारा लिटर.
बारा लिटर. काय किंमत सांगायची?
किंमत सांगायची नव्वद हजार.
नव्वद सांगायची नाही? बरं, नंबर कोणाचा?
बरं ना नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस चोवीस सदतीस. बरं, ठीक आहे दादा.
मैं ऐसा भैंसा का लेने का वो लेने का यार.
किती बता.
रेजर लहान लेने. अरे सदा चालना युट्यूब वर येतो ना बे, इकडे ये रे.
वा, गावरान म्हैस आहे नाही का?
हे गावराना जाफरा करा.
ये युट्यूब वर येतो.
जाफरा क्रॉस आहे का?
ये मेरे मामू का हटो गधे के बच्चे उड़े.
आणि कसं काय ते गा गाभण किती महिन्याची?
नाही नाही, जनली गुरुवारी जनलेली आहे, सहा लिटर दूध आहे.
जनलेली आहे का? काय सोबत आलं आहे नाही का?
आले आले.
सहा लिटर दूध. बरं, काय किंमत काय सांगायची होती?
सत्तर सांग,
सत्तर हजार. द्या घ्यायची.
कमी जास्त करू द्या.
बरं, नंबर?
नंबर घ्या, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न. आणखी म्हशी आपल्याकडं?
हो ये.
हे काय गाभण वगैरे
गाभण आहे का? राहू दे ना. किती दिवस घेते?
ही आठ दिवस घेते जण.
बरं, हे काय म, कोणत्या जातीत कोणते?
ही गावरानमध्ये.
गावरानमध्ये आहे का? मग हिची किंमत काय सांगायची?
हिची सात पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. बरं, ठीक आहे दादा मग.
ओके.
दोनच आहे ना?
हो, दोन दोन इकले पहिले.
बरं, ठीक. आजच्या बाजारमध्ये दोन गावरान गाई होत्या. त्याच्यामध्ये पहिली जी गाय बा पाहताय आपण, या गाईला वीस हजारापर्यंत मागणी येत आहे आणि अ, बहुतेक सौदा झाला या गाईचा सुद्धा, मालक नाही आहे तिथं. आणि ही समोरची जी गाय आहे आता ही सुद्धा गाभणच आहे. आधीची गायसुद्धा गाभणच होती. तर ही गाय तेवीस हजाराला विकल्या गेली आहे. तर अशा प्रकारे प्रकारच्या गाईच्या किमती आहे. अ, या प्रकारे आपला पुसदचा बैल बाजार आता सुरू झालेला आहे आणि शेतकरी खरेदीसाठी किंवा विक्रीसाठी येऊ शकता.